आपल्या घरातील लहान व्यक्ती असो किंवा मोठी व्यक्ती असो, बऱ्याचदा प्रत्येकाचीच कधीतरी इच्छा होते की आपण काहीतरी गोड खावं, पण आता झटपट गोड काय बनवावं? तर आजची रेसिपी ही अशीच आहे. अगदी 5 ते 6 मिनिटात ही गोड रेसिपी तयार होऊन आपण खायला देऊ शकतो. खूप छान लागते, अगदी आगळी वेगळी अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच अजूनही खाल्लेली नसेल आणि खूप छान टेस्ट लागते बरं का, एकदा ट्राय करून बघा. आणि अगदी कमी साहित्यात ही रेसिपी आपण बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe & Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी इथे आपण जे दूध तापवतो ते दुधाचं पातेलं आहे आणि दूध संपत आलेलं आहे आणि जी साय आहे अगदी घट्टसर अशी साय आहे, ही साय फक्त शिल्लक आहे आणि थोडंसं दूध आहे. तर या रेसिपीसाठी मी ही दुधाची साय आणि थोडंसं दूध वापरणार आहे. पातेल्यातच आपण जी साय चिकटलेली असते ती अगदी व्यवस्थित चमच्याने काढून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच मैत्रिणींना तूप बनवायचा कंटाळा येतो, त्या साय असंच चहामध्ये वगैरे टाकून संपवतात. पण या सायपासून अगदी झटपट असा गोडाचा पदार्थ आपण बनवू शकतो. तर साय अगदी चमच्याने व्यवस्थित जमा करून घेतली मी पातेल्याची आणि त्यानंतर इथे गूळ घेतला आहे आणि हा गूळ सुरीने अशा प्रकारे थोडासा कापून टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने गूळ कमी जास्त करू शकता. शक्यतो ही रेसिपी अगदी गोडच छान लागते म्हणून थोडा गूळ एक्स्ट्रा टाका. गूळ तुम्ही फोडूनही टाकू शकतात मुसळीने, पण कापून टाकला की तो पटकन या दुधामध्ये विरघळतो. त्यानंतर आता पातेलं गॅसवर ठेवलं आहे, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि मिक्स करत राहायचं आहे आता, जेणेकरून गूळ हा अगदी छान असा या सायमध्ये आणि दुधामध्ये विरघळेल. अगदी 2 ते 3 मिनिटात हे दूध आणि साय अगदी व्यवस्थित तापली, गूळ विरघळला. आपण जसं खरवस वगैरे करतो तसं टेक्स्चर याला येतं. तर सतत मिक्स करत राहायचं आहे. तर इथे आता 1.5 ते 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात जी साय आणि दूध आहे ते फाटायला सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही म्हणाल यात काय एवढं, याच्यामुळे तर दूध आणि साय फाटली आहे, पण याच टेक्स्चरमुळे या पदार्थाला खूप छान अशी चव येते, खूप छान लागते टेस्ट. तर इथे आता परत याच्यातलं जे दुधाचा अंश आहे तो छान असा आटवून घ्यायचा आहे आपल्याला 3 ते 4 मिनिट. तर इथे आता बघू शकता तुम्ही 3 ते 4 मिनिटानंतर सर्व दूध व्यवस्थित आटलेलं आहे आणि गुळामुळे हा अगदी छान टेस्टी असा पदार्थ तयार झाला आहे. एका वाटीत काढून घेते.
तुमचीही कधीतरी गोड खायची इच्छा होत असेल तर अशा प्रकारे अगदी झटपट 4 ते 5 मिनिटात हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. आणि गुळामुळे तर खूप छान टेस्ट लागते, तर एकदा ट्राय करू शकतात. आणि यात तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे टाकू शकतात, पण आमच्या घरात असाच आवडतो, सगळ्यांना आमच्या घरात हा पदार्थ आवडतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एकदा ट्राय करा, कसा पदार्थ झाला ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल एक लाईक करून तुमच्या मित्रपरिवारासोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.